नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, बाबल्या बाजूलाच बसलेला आहे. आता उठली की बाबल्या लगेच उठणार. तर तुम्हाला बाहेर कसला तरी आवाज येतोय, ठॉक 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 ठॉक. तर बाहेर काय चाललंय ते मी तुम्हाला दाखवते, चला. आता बघा मी हे डब्बे उचलते तर बाबल्या लगेच उठला. आता मी उठल्यावर ते बघा, नाही ना, असं असतं माझ्या बाबुडीचं. बाबुलीला माहिती आहे मम्मा उठली आता. हा चला तागू तागू आपल्या फ्रेंड्स लोकांना सगळ्यांना सांग चल, आपले फ्रेंड्स आहेत ना त्यांना दाखव चल काय चाललंय बाहेर. हे बाई इकडून या दरवाजातून, या दरवाजातून इकडून या, चल या दरवाजातून, तिकडच्या दरवाजाने नाही जायचं, या दरवाजाने चल या. दाखव चल काय आहे, कोण आहे बाहेर, चल दाखव, चला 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 चला, कोण आहे कोण आहे काय आहे. तर हे बघा बाबू, थांब थांब दाखवू दे मला, थांब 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 थांब. हे बघा इथून आहे ना, दाखवू इकडे या, इकडे या, चल खाली ये खाली ये. हां हे बघा, हे लागले उड्या मारायला. ए इथून आहे ना सगळं पाणी, मी इथं कपडे वगैरे भांडी बिंडी धुते ना, तर हे वटा खूप दिवस झाल्या, म्हणजे खूप वर्ष झाले आता त्याला, जवळजवळ नऊ दहा वर्ष झाले. व्यवस्थित बांधकाम झालं नसल्यामुळे काय झालं, पाणी मुरून मुरून ही भिंत पूर्ण ओलसर झाली आणि पावसाचं पण पाणी इथून असं पडायचं ना, त्याच्याने पूर्ण ओलावा आला आणि हे पाणी खाली मुरत मुरत गेलं आणि सगळा प्लास्टर आमचा खराब झाला. तर ह्या वट्याचं काम आणि हे प्लास्टर जेवढं जेवढं निघल तेवढं काढतायत. म्हटलं जेवढं खराब झालं तेवढं काढा, म्हणजे नवीन करता येईल. आणि इथून आता हा पूर्ण वटा पण बनवायचा आहे आम्हाला, हा पूर्ण वटा तिथपर्यंत बनवायचा आहे.
तिच्या तोंड तोंड झालं तुझं.
ही सगळे पिल्लं त्या तोंडात घालतात तोंड, याला काय झालंय काही समजत नाही.
ते एक मरायला लागले ते.
याला आणलेलं दवाखान्यातून, पण हे घाण गुण खातात काय पण, आणि मग यांना सारखं सारखं हे करायचं. हा हे बघ,
त्याला आणायला पाहिजे एकदा औषध त्या त्याला जाऊन ते पाजलं का होईल जरा व्यवस्थित.
हम्म खायला घालते सगळं घालते तरी पण यांना लय मस्ती आहे अंगात. हे बघ पळतोय कसा, बघ कसा पळतोय. त्या टायगरच्या मागं मागं पळतात आणि त्याच्या तोंडात तोंड घालतात, ते पप्पी घेतात.
अजून दोन पुढे.
हा पूर्ण ओटा पण आम्हाला हे करायचंय, म्हणजे तोडून नवी बा नवीन बांधायचंय. इतकं प्लास्टर बघा खराब झालेलं, खालून निघत नाही तसं मजबूत प्लास्टर आहे, पण त्यांना म्हटलं आता जेवढं निघल तेवढं काढा. इथं गटारच्या नाल्या पण आणल्यात, त्या पण लावायच्यात इथं गटाराला. सगळं व्यवस्थित बनवायचं मस्तपैकी. हे बघा असं सगळं इथून असे होल पडलेले, या नाल्यांमधून असं पाणी मुरत होतं. है ना बाबुली? आता माझ्या बाबुलीसाठी मस्त मस्त होता ना बसायला तागुलीला.
हे पण इथं बघा सगळं उदगळले असं. ए काय चाललंय तुझा?
हे भांड आहे.
पक्ष्यांना पाणी.
हे काय घेतलंय?
अरे होते.
पक्ष्यांचं पाण्याचं
प्राणी सेवा चालले माझ्या मुलाची इथं बघा, दादाची. आता काय काय उद्योग करतोय.
कारण इथे खूप सारं ऊन आहे ना, म्हणून त्यांना तहान लागते.
हा ना, उन्हाळा चालू झालाय आता. ऑक्टोबरची हीट एकदम म्हणजे उन्हाळा मे महिन्यासारखी असते या ऑक्टोबरमध्ये. तर हे बघा आता यांनी काय चालवलंय, पाणी ठेवतोय.
छोटा टप आणलाय कुठून तरी.
छोटा टप आहे. कपडे धुवायचे आहे काय? कुठे ठेवतोय? सगळे अडचण आहे इथं.
अरे ती टोपी वाटते.
नाही ते हेच आहे, ते नाही का बुफे आणलेला, बुके बुके तो बुके आहे ना, त्या बुक्याचं त्यांनी वाटी काढून ठेवली अशी आणि त्याच्यात पाणी ठेवलंय पक्ष्यांना.
हा.
ते पक्षी येतील आता इथं.
आणि
उन्हात ठेवलं तर गरम होईल ना पाणी.
का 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 इथे ये.
हम्म
ते ते बघ.
पक्षी येतील. हा ते बघा झाडांमध्ये
चिमण्याच राहिलेला.
वटा मस्त आमचा तुटलाय सगळा. वा एक नंबर. आता फक्त ड्रम राहिलीत ना, ड्रम निकालने काय बस उसके बाद. आणि आम्ही नवीन एक बिगारी आणलाय, हा बघा घरातलाच बिगारी आहे, बिन पगारी चांगला बिगारी, बिन पगारी चांगला बिगारी भेटलेला आहे. तर इथं आलेले आहेत आमचे कॅबलवाले. कॅबलवाल्यांचं तिथं वायफायची मशीन आहे ना, तर त्यांची वायर कुठं तुटले वाटतं, तर ते बघायला आलेत. तर भिंतीला आमच्या लावलेली आहे ना. आणि दादा म्हटला चल एकटाच बिगारी बिचारा काम करतोय, मी पण त्याला हेल्प करतो. आणि हे बघा किती पाणी मुरलेलं आहे बघा, हे सगळं पाणी आहे ना, एवढा ओला होता. उसकी वजह से ये सब अंदर अंदर इतना ये हो रहा था, देखो ना. जास्त नको हे कर तू, हेच आता फक्त असं असं चेचून हे कर बस.
लय खोले खाली.
हा राहू दे, खोल राहू दे, ते राहू दे, ते काय काढायचं नाही सगळं, तसंच ठेचायचंय परत. हा बस बस, हे असं खोदत जाईपर्यंत घ्या पटकन, दोन तासात करून होऊन जाईल पटकन. असं असं खो हे करायचं बस.
यांना पण सांग.
कोणाला हे हे सगळं फोड, हे बाहेर काढे फोडून.
थांबशील?
हा तिथंच बसशील समीर घुटमळात. इधर का कुछ खोदने का जरूरत है क्या? नहीं है इधर कुछ खोदने की जरूरत नहीं है ना,
नाही, इथं काहीच करायची गरज नाही.
इधर कुछ नहीं करने का, फक्त हे काढून टाकायचं ते ते हाँ वो तोड़ तोड़ डालेंगे शाम तक, जितना प्लास्टर निकलेगा उतना निकले निकालेंगे, बाकी रहने दो.
एकदम तुमचं चांगलं आहे.
इथून बघा.
तुमचं एकदम काम बरोबर करून देणार.
हा हे घे, हा घे. हा तू असं कर, तो पावड्यानी खेचत राहील, असं कर नाही तर.
इधर क्या अभी इधर सब पार से ऐसा खुदाई करने का, बस
सिर्फ बाहर. हम्म.
तुमचं घर एकदम बरोबर करून देणार.
थोडा खुदाई करने का. हा द्या, आमचं घर एकदम व्यवस्थित करून द्या बरं का.
हम्म.
आमच्या घराला सगळी घूस लागली इथून.
उधर पहले से सीधा कर इधर.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, इथं पण एक घूस आहे वाटतं, काय आहे बघ.
हम्म, सब निकलेगा तो खुद ही मालूम.
हाँ, ओ ऊपर से ऐसे एक अभी वो ड्रम निकालेंगे.
हाँ, ड्रम निकलेगा ना तो कल सब टूट जाएगा ना.
हाँ हम्म. ए समीर, हे राहू दे, हे फोडून घे, चल पटापटा.
हम्म. बघतो ना किती पैसे देते संध्याकाळी.
अरे पाइप देखते, पाइप देखते.
हम्म, पाय ए इथं पाईप आहे खाली, हा पाईप फोडशील हा पाणीच्या.
माहिती आहे मला.
हा ए नको ते फोडूस, तिथं काहीच करू नको, हे फोड. हा फोड, हाय बघ दोन मिनिटात फोड. असं जर करत राहा फक्त, मागे ये. त्या खपल्या काढ फक्त वरून बस, बाकी काय नको करूच. पाय सांभाळ. हा बस.
काय बनवलंय आज? खूप मस्त वास सुटलाय. हा, घमघमाट आणि खूप असे तडके वगैरे.
घमघमाट
काय आहे, काय बनवताय आज?
तुम्हाला दाखवते मी, या.
आज पप्पा पण खुश आहे,
खुश आहेत सगळे.
कारण त्यांना काहीतरी खायला भेटतं असं मला समजलं. काय आहे आज, काय बनवताय?
आज हे बघ इथे बनवले मी
हो.
कलेजी सुक्की, सुक्की कलेजी. हे बघ
हम्म.
है ना, ती शिजते इकडं मस्तपैकी सुक्की कलेजी.
काळी सुकी कलेजी.
हा आणि विथ इकडे बघायला या, इकडे थोडंसंच केलंय.
हे काय आहे?
हे फोपीस आहे ना, फोपीस, बकऱ्याचा फोपीस असतो ना, त्याचा रस्सा थोडासाच केलाय, असं जास्त नाही केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि टायगरला पण तिथे काढून ठेवलेला आहे कुकरमध्ये.
हम्म.
तर अशी आजची रेसिपी आहे. रेसिपी शेअर नाही केली मी, फक्त सुक्कं बनवलं इकडे आणि इथे रस्सा बनवला. तर आता भाकऱ्या करायच्यात
आणि ते अ, तांदळाच्या किंवा ज्वारीच्या, ज्वारी बाजरीच्या भाकरी बरोबर खूप छान लागतं.
बाजरीच्या. तांदळाच्या तर लय एक नंबर लागतात तांदळाच्या.
हम्म.
पण आमच्या घरात सहसा तांदूळाच्या भाकरी मी एकटी खाते आणि सुमित, बस आम्ही दोघंच खातो, बाकी ही दोघं खात नाहीत. म्हणून मग प्रत याला वेगळी त्याला वेगळी असं मग मी सगळ्यांना एकच करते. सुमित बाजरीची भाकरी खात नाही, तांदूळाची खातो. आणि समीर समीरचा पप्पा तांदूळाची खात नाही, बाजरीची खातात असे. चला आता भाकऱ्या करून घ्यायच्यात, याला उकळी आल्याच्या नंतर.
हम्म.
टनटडन. मस्तपैकी सुक्की कलेजी, तांदूळाची भाकरी, भात आणि रस्सा फोपीसचा. या सर्वांनी गरमागरम जेवण करायला, सोबतच पाण्याची बॉटल आणि पंखा. तर मी सुक्की कलेजी पहिले टेस्टिंग करणार आहे.
हम्म मस्त शिजले. चव तर अमेझिंग, एक नंबर, लय भारी झाले अगं. हम्म खाऊन बघ, खाऊन बघ,
हा, मी खाऊन बघते, तुम्ही करा.
मस्त. कलेजीचा अजिबात असा वशट वास येत नाही, मस्त झाले. मी काय केलं माहिती होतं का, धुतल्यावरती ना तिला लिंबू पिळून ठेवलेला असं चोळून, नंतर मसाले वगैरे सगळे टाकले फोडणीच्या वेळेस. आता कोपीस, कोपीस पण शिजलाय का बघूया. थांबा, पहिले रस्सा टेस्ट करते. एकच नंबर. हम्म कोपीस पण मस्त शिजलाय, गरम आहे. सर्वांनी जेवायला या. मस्तपैकी सगळे पदार्थ व्यवस्थित झालेत आणि खूप अप्रतिम झालेत.